Welcome to Shilpa's kitchen. आज आपण आपल्या चॅनलमध्ये साबुदाण्याची खिचडी पाहणार आहोत. हा अर्धा किलो साबुदाणा आहे. मी स्वच्छ धुवून रात्री याला भिजत ठेवला होता. आता आपण हा सकाळी साबुदाणा पाहूया की आपला साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे का. हा बघा, आपला साबुदाणा किती छान मोकळा भिजलेला आहे. आता आपण रेसिपी सुरू करू. कढईमध्ये जिरे टाकलेले आहेत. आता आपण त्यामध्ये मीडियम साईजचे आलू कट केलेला आहे तो टाकून त्याला छानपैकी फ्राय करून घेऊया. आलू फ्राय करताना त्यामध्ये एक चुटकी मीठ टाकूया, त्यामुळे आलू पटकन फ्राय होतात आणि आलूला मीठ पण लागतं. आलू आपले खाताना सपक असे लागणार नाहीत. आलू फ्राय होतात तोपर्यंत आपण साबुदाण्यामध्ये बारीक वाटलेले जाडसर असे शेंगदाणे आणि मीठ ॲड करून घेऊ आणि हे सगळं आपण साबुदाण्याला व्यवस्थित लावून घेऊया. हे पहा, तोपर्यंत आपले आलू व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण हिरवी मिरची आणि कढीपत्ता पण ॲड करून त्याला पण दोन मिनटं परतून घेऊ. माझ्याकडून साबुदाणा ॲड केलेली क्लिप कट झालेली आहे. हे पहा, आपण साबुदाणा ॲड करून मिक्स व्यवस्थित केलेला आहे आणि दोन मिनटं वाफून घेतलेला आहे. आता आपण याची प्लेटिंग करू. आपण प्लेटमध्ये साबुदाणा सर्व करून घेऊ. हा पहा, आपला किती मोकळा आणि असा सुटसुटीत आणि मऊ असा साबुदाणा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.